पितृपक्षात पितरांसाठी जो स्वयंपाक केला जातो त्यामध्ये कढी भात अत्यंत महत्त्वाचे पदार्थ आहेत. तर हीच कढी आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण एक सिक्रेट वस्तू टाकून चविष्ट बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आता पाणी न टाकता अगदी जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण तयार झालं आहे. त्यानंतर मी एक लहान वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक कप पाणी टाकून छान गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत पिठाच्या, स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशी पेस्ट तयार झाली आहे बेसन पीठ टाकून. तर त्यानंतर मी एका दुसऱ्या पातेल्यात दोन ते तीन वाटी ताक घेतलेला आहे आणि त्या ताकामध्ये बेसन पीठ मिक्स करून जे मिश्रण तयार केलं आहे ते टाकून घेतलं आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आहे. ताकामध्ये मीठ आधीच टाकून घेतल्याने कढी फुटत नाही, ही अगदी एक छान सिक्रेट अशी टीप आहे. त्यानंतर एका साईडला मी कढई तापायला ठेवून त्यामध्ये दीड पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. चिमूटभर हिंग टाकून घेतला आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यानंतर लसूण आणि मिरचीचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण मी टाकून घेतलं आहे तेलात. आणि हे वाटण आता व्यवस्थित परतवायच्या आधी आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. या स्टेजला कढीपत्ता टाकला की कढीपत्ता जळत नाही, डायरेक्ट तेलात कढीपत्ता नाही टाकायचा. तर आता मस्त परतून घ्यायचं आहे हे सर्व. तर लसूण मिरची कढीपत्ता परतवताना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. तर इथे लसूण मिरची कढीपत्ता अगदी छान असं परतून झालेला आहे. त्यानंतर आता त्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व फोडणी अगदी छान तयार झाली आहे. त्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ आणि मीठ टाकून घेतलेलं जे ताक आहे ते टाकून घेतलंय मी कढईत. व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकतात, एक कप किंवा अर्धा कप. आणि केव्हाही कढी उकळताना ती सतत ढवळत राहायची आहे, यामुळेही कढी फुटत नाही. बऱ्याच मैत्रिणींची तक्रार असते की आम्ही बनवलेली कढी फुटते, तर ती उकळत असताना सतत ढवळत राहायची आहे आणि कढीला फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे, जास्त उकळवायची नाही. तर इथे आता कढी छान तयार झाली आहे, तुम्ही बघू शकतात अगदी थोडीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे.
आणि अगदी या स्टेजलाच गॅस बंद करायचा आहे, कढी जास्त उकळवून नाही घ्यायची. तर इथे कढी छान तयार आहे. तर आता सिक्रेट वस्तू टाकू आपण. इथे मी तडका पॅनमध्ये एक पळी तेल टाकून तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा दालचिनीची पावडर घेतलेली आहे आणि तो तडका आता मी कढईमध्ये टाकलेला आहे. तर अशा प्रकारे कढीला दालचिनीची पावडर जर टाकली तर खूप छान टेस्टी लागते कढी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ही दालचिनीची पावडर तुम्ही आपण जेव्हा लसूण मिरचीचं वाटण परतवतो तेव्हाही टाकू शकतात किंवा अशा पद्धतीने नंतरही तडका देऊन टाकू शकतात, खूप छान टेस्ट लागते. तर तुम्ही जर पुढच्या वेळेस कढी बनवाल तर अशा पद्धतीने दालचिनीची पूड टाकून बघा, बघा कढीची टेस्ट किती छान लागते.